नमस्कार, मी विलास बडे. News18 लोकमतच्या या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. भय इथलं संपत नाही, कारण मंडळी हाथरसमधल्या अत्याचाराचं प्रकरण घडलं, देशभर संतापाची लाट उसळली, आरोप प्रत्यारोप झाले, राजकीय नेत्यांकडून त्यावर आपल्या राजकीय भाकरी शेकण्याचा सुद्धा प्रयत्न झाला, पण अत्याचाराच्या घटना कमी झाल्या का? तर त्याचं उत्तर आहे अजिबात नाही. आज देशाची राजधानी एकतर्फी प्रेमातून झालेल्या तरुणीच्या हत्याकांडानं हादरून गेली, तर इकडे राज्याच्या राजधानीत सुद्धा वेगळं चित्र नाही. एकतर्फी प्रेमातून एका अभिनेत्रीवर चाकू हल्ला झाला, आज ती मरणाच्या दारात उभी आहे, तडफडते, आपल्या आयुष्याची झुंज देतीये. तिकडे पानिपतमध्ये एका तरुणीवर ऍसिडनं हल्ला झाला, कारण तिने नकार दिला. गेल्या 24 तासातल्या या घटनांनी देश पुन्हा हादरून गेलाय, सुन्न झालाय. त्यामुळे सवाल आहे, भय इथलं संपणार कधी? haryana मध्ये दिवसाढवळ्या एका विद्यार्थिनीची गोळ्या घालून हत्या करण्यात आली. रस्त्यावर लोकांची वर्दळ सुरू असतानाही नराधमांनी तिच्यावर गोळ्या झाडल्या. विद्यार्थिनीची हत्यामागची कारणं ऐकल्यावर तुम्हाला सुद्धा धक्का बसल्याशिवाय राहणार नाही. पाहूया या हत्येचा थरार आणि त्याच्या मागची कारणं.
दिवसाढवळ्या विद्यार्थिनीची हत्या, हत्येचा थरार सीसीटीव्हीत कैद. बल्लभगडमधील हत्येनं देश हादरला. हत्येनंतर संतापाची लाट. ही दृश्य अंगाचा थरकाप उडवणारी आहेत. एक कार रस्त्याच्या कडेला उभी राहते. गाडीतून एक तरुण खाली उतरतो. गाडीतून उतरलेला तरुण एका मुलीला जबरदस्तीनं रस्त्यावरून ओढून गाडीत बसवण्याचा प्रयत्न करतो. मात्र ती तरुणी गाडीत बसत नाही. तरीही हा नराधम तरुणीला गाडीत बसवण्याचा प्रयत्न करतोय. अखेर तरुणी गाडीत बसत नसल्यानं या नराधमानं तिला भर दिवसा गोळ्या घातल्या. गोळ्या लागल्यानंतर तरुणी खाली पडली आणि काही वेळातच तिचा मृत्यू झाला. निकिता तोमर असं हत्या करण्यात आलेल्या तरुणीचं नाव आहे.
मेरी बेटी को उसने मारा, उसको भी ऐसे ही एनकाउंटर करे पुलिस ला के मेरे सामने।
क्या पहले कभी कोई बातचीत?
ऐसे अब पहले हुई थी 2018 में।
क्या हुआ था, थोड़ा सा बता दीजिए।
2018 में उसने परेशान किया था तो हमने कंप्लेंट करी थी, तो उसकी फैमिली ने आके समझौता कर लिया था।
हाँ।
तो हमने भी फिर ज़्यादा वो नहीं करा लड़की की वजह से कि चलो ठीक है, माँ बाप ने माफ़ी मांग ली है।
हाँ।
तो हमारा हो गया था, कोई दिक्कत नहीं हुई थी, तब से हम है कल ही एकदम से हुई है ये।
हत्येचा निषेध करण्यासाठी लोक रस्त्यावर उतरले. तोमर कुटुंबियांनीही मुलीला न्याय देण्याच्या मागणीसाठी रस्त्यावर उतरून आंदोलन केलं. आरोपींना फाशी देण्याची मागणी संतप्त नागरिकांनी केली आहे. आरोपींना अटक करण्यात आली आहे. त्यांना कठोर शिक्षा करण्यात येईल असं आश्वासन haryana पोलिसांनी दिलंय. आरोपींविरोधात ठोस पुरावे असल्याचं पोलिसांनी सांगितलंय.
किसी युवती की हत्या हुई है, मैं समझती हूँ कि हाँ, ये रोष का विषय है, परंतु हमने अपनी तरफ से एक्शन ले लिया है. दोनों कल्प्रिट्स पकड़े जा चुके हैं, तो मैं निश्चिंत करना चाहती हूँ बल्लभगढ़ की जनता को कि इस मामले में एक्शन लिया जा चुका है and not even it was not even delayed, it was very swift.
तमाम साक्ष्यों को इकट्ठा करके, जिसमें वीडियो फुटेज भी है और चश्मदीद गवाह भी हैं और जितने डिजिटल एविडेंस हैं, फॉरेंसिक एविडेंस है, सबको इकट्ठा करके हम एक मजबूत केस बनाएंगे, पैरवी करेंगे और इसमें दोषियों को कड़ी से कड़ी सजा दिलाने की हमारी पुरजोर कोशिश रहेगी.
राष्ट्रीय महिला आयोगानं या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. आरोपींना तातडीनं अटक करून शिक्षा करण्याची मागणी महिला आयोगानं केली आहे.
एक लड़की को ब्रॉड डे लाइट में दिन दहाड़े शूट किया गया. पहले उसको किडनैप करने की कोशिश की गई, उसको गाड़ी में डालने की कोशिश की गई, लेकिन जब उसने उनसे लड़ने की कोशिश की और दो लड़कियां थी, उनमें से एक को उन दोनों ने शूट किया और गाड़ी में बैठकर भाग गए.
याआधीही आरोपी तरुणानं निकिताला त्रास दिल्याचा आरोप तिच्या कुटुंबियांनी केला. 2018 साली आरोपीनं निकिताला त्रास दिला होता. आरोपी विरोधात पोलिसात तक्रार देण्यात आली होती. पोलिसांनी दोन्ही बाजूचं म्हणणं ऐकून तडजोड घडवून आणली होती. आरोपींनी निकिताच्या कुटुंबियांची माफी मागितली होती. त्यानंतर आरोपी पलटला आणि त्यानं निकितावर लग्नासाठी दबाव टाकला. आरोपीनं लग्नासाठी धर्म बदलण्यास सांगितलं. लग्नास नकार दिल्यानं आरोपीनं निकिताची गोळ्या झाडून हत्या केली आहे. निकिता कॉलेजमधून परीक्षा देऊन घरी जात असताना हा प्रकार घडलाय. त्यामुळं देशात महिलांच्या सुरक्षेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. आरोपींना शिक्षा होईलही, मात्र निकिता परत येणार का असा सवाल या निमित्तानं पुन्हा उपस्थित होतोय. Bureau report, News18 Lokmat.
एकतर्फी प्रेमातून झालेल्या या हत्येनं सगळा देश हादरून गेलेला आहे. खरं तर या आधी सुद्धा राज्यात असेल किंवा देशभरात असेल अशा एकतर्फी प्रेमातून अनेक मुलींना आपला जीव गमवावा लागलेला आहे. केवळ नकार दिला, लग्नाला नकार दिला किंवा प्रेमाचा स्वीकार केला नाही या गोष्टीसाठी ज्यांच्यावर आपण प्रेम करतो असं हे नराधम सांगतात त्यांच्या जीवावरती हे उठतात आणि दिवसा ढवळ्या अशा प्रकारे कधी चाकून भोसकून असेल तर कधी गोळ्या घालून असेल ज्यांच्यावर आपण प्रेम केलो असं सांगतात त्याच व्यक्तींना जीवे मारण्याची हिंमत ह्यांची होते कशी, हा सवाल आहे. खरं तर आपल्याला जो नकार दिलेला आहे तो नकार पचवण्याची हिंमत यांच्यात नसते, म्हणून अशा प्रकारे पुरुषी मानसिकतेनं केलेला हा हल्ला आजवर अनेक अशा हल्ल्यातून महाराष्ट्रात असो किंवा देशभरात अनेक मुली बळी पडल्या, त्यांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. आज haryanaमध्ये घडलेल्या या घटनेनं सुद्धा हेच समोर आलेलं आहे. haryanaमध्ये ज्या आपण ऑनर किलिंगच्या घटना बघत असतो की प्रेमविवाह केला म्हणून घरच्यांनी मारल्याचं मुलींना, त्याच्या कुटुंबियांना हे आपण बघितलेलं होतं. पण आता मात्र एक असं प्रकरण जे एकतर्फी प्रेमातून समोर आलं. आणि यानंतर एक धक्कादायक बातमी आहे पानिपतमधून. पानिपतमध्ये सुद्धा एका मुलीनं नकार दिला म्हणून तिच्यावर ॲसिड हल्ला करण्यात आला. आज जीवन मरणाच्या मध्ये झुंज देणारी ही मुलगी न्यायाची भीक मागते. हे दृश्य तुम्हाला विचलित करू शकतात. सीसीटीव्हीतली ही दृश्य पाहून काळजाचा ठोका चुकल्याशिवाय राहणार नाही, कारण केवळ 8 सेकंदात या महिलेचं आयुष्य उद्ध्वस्त करण्यात आलं. ही महिला कामावरून घरी जात असताना दोघा बाईकस्वारांनी तिच्यावर ॲसिड हल्ला केला. महिलेचा पाठलाग करत आलेल्या बाईकस्वारानं तिच्या तोंडावर ॲसिड फेकून पळ काढला. ॲसिड हल्ल्यानंतर महिला रस्त्यावर वेदनेनं आक्रोश करत होती. तुम्हीच पहा महिला वेदनेनं कशी तडफडतीये. काही वेळेत महिला जमिनीवर कोसळली. ॲसिडमुळे महिलेच्या चेहऱ्याला मोठी दुखापत झाली. ॲसिड हल्ला करणाऱ्या नराधमांनी महिलेची छेड काढण्याचा प्रयत्न केला होता. त्याला या महिलेनं जोरदार विरोध केला. त्याचा राग मनात धरून नराधमांनी तिच्यावर ॲसिड हल्ला केला. पानिपत जिल्ह्यातली ही धक्कादायक घटना आहे. नराधमांना पोलिसांनी तातडीनं अटक करून कठोर शिक्षा देण्याची मागणी होतीये. Bureau report, News18 Lokmat. दरम्यान या घटनेच्या बद्दल अधिक माहिती देण्यासाठी सुमित भारद्वाज आपले प्रतिनिधी आता आपल्यासोबत जोडले गेले. सुमित जी, ये जो घटना है बहुत ही दर्दनाक है, लेकिन इस पर अभी क्या कार्रवाई हुई है?
जी बिल्कुल, haryana में एक साथ ये दो दर्दनाक घटनाएं सामने आई हैं। फरीदाबाद के वल्लभगढ़ से एक घटना सामने आई है, जहां पर थर्ड ईयर की छात्रा को एक तरफा प्यार ने है जो उसके परवान चढ़ गई है। जो छात्र था जो उसे फ्रेंडशिप करना चाहता था, थर्ड ईयर की छात्रा ने फ्रेंडशिप करने से मना किया तो उसको जान से मार दिया गया। और उसके बाद एक घटना पानीपत में सामने आई है। पानीपत में भी एसिड अटैक महिला पे हुआ, उसमें भी अभी तक सच्चाई यही सामने आ रही है कि महिला के साथ कोई छेड़छाड़ कर रहा था, उसका विरोध महिला ने किया था, इसलिए कल वो दो बाइक सवार आए और उन्होंने महिला के ऊपर एसिड फेंककर फरार हो गए। हालांकि अभी तक पानीपत की घटना की अगर हम बात करें तो पानीपत की घटना में पुलिस के हाथ अभी तक खाली है, पुलिस किसी भी आरोपी को नहीं गिरफ्तार कर पाई है। हाँ, वल्लभगढ़ की अगर बात करें तो फरीदाबाद पुलिस ने जो है दो आरोपियों को गिरफ्तार किया है। आज दूसरे आरोपी को जो है नूंह से गिरफ्तार किया गया है। फिलहाल वल्लभगढ़ मामले में दोनों आरोपियों को जो है गिरफ्तार किया जा चुका है। जी
सुमित जी, एक बात है, जो पहले वाली घटना है जिसमें लड़की को मार दिया गया है, गोली मारी है, उसमें ऐसी बात सामने है कि वहां के जो आरोपी है वो पॉलिटिकल पार्टी से है, किसी बड़े पॉलिटिकल परिवार से है।
नहीं, बिल्कुल देखिए, अगर बातें तो सामने आ रही हैं, हालांकि इसका अभी तक कोई भी खुलासा जो है साफ तौर पर नहीं हो पाया है, इसलिए हम ये नहीं कह सकते हैं कि वो बड़ी किसी पॉलिटिकल पार्टी है। तब नाम सामने आता है या रिलेशन कोई सामने आएगा उसके बाद ही ये स्पष्ट हो पाएगा कि वो किसी पार्टी से जुड़ा हुआ है। हालांकि ये तो सामने बात ज़रूर आ रही है कि उसके पीछे बैकग्राउंड जो है बहुत मजबूत है, किसी पॉलिटिकल पार्टी का उसके ऊपर हाथ है, लेकिन अभी तक जो भी पॉलिटिकल पार्टी के उसके परिवार के हैं, जो भी उसके सहयोगी हैं, जो पीछे से उसके सपोर्ट कर रहे हैं, कोई भी अभी तक सामने नहीं आया है। जी
इसमें सुमित जी एक बात है कि पहले भी कंप्लेंट की गई थी तो उस कंप्लेंट के ऊपर कोई कार्रवाई नहीं हुई थी?
हाँ जी बिल्कुल, अभी जो सामने आया है, अभी सामने यही आया है कि छेड़छाड़ का विरोध करने पर पहले कंप्लेंट की गई थी, लेकिन उस कंप्लेंट पे अगर समय रहते कार्रवाई होती तो आज ही इस मुकाम तक नहीं पहुंचता, उसे एक छात्रा की हत्या होने से बच सकती थी। लेकिन कहीं ना कहीं पुलिस ने जब समय पर कंप्लेंट पर कार्रवाई नहीं की, इसलिए ऐसी आज दिन का सामना देखना पड़ा और एक छात्रा ने अपनी जान गंवा दी है। हालांकि इसमें साफ तौर पर अभी तक ये कुछ नहीं कहा जाता कि सकता कि उस समय महिला ने, जो छात्रा थी उसने क्यों कंप्लेंट उठा ली थी और पानीपत वाली महिला थी उसने शिकायत दी थी, विरोध किया था, तो इनके पीछे क्या रीजन था। हालांकि अभी तक रीजन किसी का भी कोई है साफ नहीं हो पाया है। ये बात जरूर सामने आई है कि छात्रा द्वारा पहले विरोध उनका किया गया था और शिकायत भी दी गई थी। जी
सुमित जी, इसमें एक लव जिहाद का एंगल भी बताया जा रहा है, उसमें कितनी सच्चाई है?
जी बिल्कुल, इसमें साफ तौर पर सच्चाई सामने आ रही है। कहीं ना कहीं लव जिहाद ही है, जब ये उसकी कास्ट को बदलवा कर उससे शादी करना चाहता था और ज़बरदस्ती जो है उस पर दबाव बना रहा था। छात्रा बार बार विरोध कर रही थी कि वो उससे प्यार नहीं करती और उससे उसके साथ फ्रेंडशिप नहीं करती, लेकिन उसके बावजूद भी जो है युवक द्वारा उस छात्रा पर दबाव बनाया जा रहा था और कहीं ना कहीं उसे धर्म परिवर्तन कर कर उसके साथ शादी करने का भी दबाव बनाया जा रहा था। छात्रा नहीं मानी, उसने मना किया, तब जो है आरोपियों ने ऐसा कदम उठाया और उसका मौत के घाट उतार दिया। जी।
इसमें अभी क्या कार्रवाई हुई है?
जी, अभी तक की अगर कार्रवाई की बात करें तो पानीपत की जो घटना है उसमें पुलिस के साफ तौर पर हाथ खाली है, उसमें अभी तक पुलिस ने कोई भी कार्रवाई नहीं की है। हालांकि पुलिस के प्रयास जारी है, पुलिस का दावा भी है कि आरोपियों को वो जल्द ही गिरफ्तार कर लेंगे, उसमें अभी तक किसी भी आरोपी को पुलिस गिरफ्तार नहीं कर पाई है। बल्लभगढ़ वाले मामले की अगर हम बात करें, छात्रा की हत्या मामले की अगर हम बात करें, छात्रा की हत्या मामले में दूसरे आरोपी को आज फरीदाबाद पुलिस ने दोपहर तक गिरफ्तार नूंह से किया है और उसको कोर्ट में पेश कर उसको रिमांड पर लिया गया है। जी,
इसमें एक मांग उठ रही है कि जिस तरह से haryana में ये दो घटनाएं हुई है, उसके बाद महिला अत्याचार का ये पूरा मामला सामने आने के बाद जो दुबे को न्याय दिया गया उस तरह से न्याय हमें चाहिए, आरोपियों का एनकाउंटर करना चाहिए, ऐसी मांग उठ रही है। आज घर वालों ने आंदोलन भी किया उसमें, उसके बारे में क्या जानकारी है?
जी बिल्कुल, जो है जब तक पहले एक पुलिस द्वारा एक आरोपी को गिरफ्तार कर लिया गया था और उसका साथी था दूसरा आरोपी वो फरार था, जिसके बाद से वल्लभगढ़ के स्थानीय लोगों के साथ परिजन भी थे, उन्होंने रोड पर जाम भी लगाया, जमकर प्रदर्शन भी किया, काफ़ी लंबे समय तक प्रदर्शन भी चला, नारेबाजी भी सरकार के खिलाफ हुई, कानून व्यवस्था पर भी सवाल उठे, कहीं ना कहीं पुलिस पर भी सवाल उठे और वहाँ पर लोगों की यही मांग थी कि जैसे पहले जो है आरोपियों को न्याय दिया गया है, जैसे हमारे यूपी की अगर बात करें, वहाँ पर जो ऐसा मामला सामने आया था जहाँ पर वहाँ पर पुलिस ने इनकाउंटर आरोपियों का कर दिया था, ऐसे ही मतलब न्याय की मांग जो है यहाँ पर स्थानीय लोगों द्वारा और मृतका के परिजनों द्वारा भी यही मांग की गई। जी
अभी एक बात सामने आई है पुलिस तफ्तीश में कि आरोपियों ने ये बात कबूली है कि क्यों उन्होंने निकिता की हत्या की।
जी, अभी तक देखिए सामने तो कोई स्टेटमेंट नहीं आ पाई है, लेकिन कहीं ना कहीं जो पुलिस ने अभी खुलासा इस मामले का नहीं किया, पुलिस ने खुलासा इतना ही किया है कि दो आरोपियों को गिरफ्तार कर लिया गया। अभी तक पुलिस ने ये नहीं बताया है कि उसके पीछे कारण क्या था। जो सामने तौर पर जो अभी तक जो सच्चाई आ रही है, हम अपने सूत्रों की बात करें उसमें सच्चाई यही आ रही है कि जो ये आरोपी थे इनमें से एक आरोपी जो है छात्रा पर फ्रेंडशिप करने का दबाव बना रहा था, उससे धर्म परिवर्तन करके शादी करने का दबाव बना रहा था। छात्रा लगातार उनकी बातों को नहीं मान रही थी, वो मना कर रही थी क्योंकि वो उन युवकों को पसंद नहीं करती थी और उन्होंने इसी बात को लेकर वो छात्रा पर दबाव बना रहे थे। कहीं ना कहीं धर्म परिवर्तन करने के बाद शादी करने की बात हो या फ्रेंडशिप करने की बात हो, यही जो बड़ा है मेन रीजन सामने अभी तक आ रहा है। जी
सुमित जी, एक तरफ हाथरस की घटना हुई, उसके बाद पूरे देश में बवाल मच गया, पूरे देश में उसके क्रोध था सबके अंदर, लेकिन इस घटना के बाद haryana में क्या माहौल है? क्योंकि दो घटनाएं एक ही दिन में ऐसी सामने आती है तो लाजमी है कि लोगों में गुस्सा हो जाए।
जी बिल्कुल, लोगों में गुस्सा है और लोगों में गुस्सा था, इसलिए लोगों द्वारा आज मृतका के परिजनों के साथ मिलकर रोड जाम किया गया, न्याय की मांग की गई। कहीं ना कहीं लोगों में गुस्से के साथ डर भी बना हुआ है, क्योंकि अगर एक दिन में haryana में दो ऐसे बड़े मामले सामने आए कि जहां दरिंदगी जो है लड़कियों के साथ की जाती है, कहीं ना कहीं खौफ जो है, जो परिवार के लोग जो है, जो सामान्य वर्ग की अगर हम बात करें, गाँव के लोगों की बात करें, वो अपनी बेटियों को जो है घर से बाहर भेजने में उनको डर लगता है और इस उनको डर लगता है। कहीं ना कहीं उनके लोगों के दिलों से डर को दूर करने के लिए ही 2014 में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी द्वारा पानीपत की इस धरती से बेटी बचाओ बेटी पढ़ाओ अभियान की शुरुआत की गई थी। लेकिन इस अभियान की शुरुआत उन्होंने इसलिए की थी कि लोग बेटियां आगे आएंगी, बढ़ेंगी और पढ़ेंगी बेटियां, तभी आगे समाज में बराबर के हिस्सेदार बनेंगी। लेकिन जो ऐसे क्राइम की जो घटनाएं सामने आ रही है, इनको लेकर कहीं ना कहीं बेटियों को वापसी डर के चक्कर में घर बैठना पड़ रहा है। जी
सुमित जी, अब हम अक्सर ये देखते हैं कि तू मेरी नहीं तो किसी की नहीं हो सकती, ये जो मानसिकता है, क्या इसी का ये नतीजा है कि आज लड़कियों के अंदर डर पैदा हुआ है?
जी देखिए, समाज में ये कुछ चुनिंदा लोग ही होते हैं जो ऐसी मानसिकता होती है, जिनकी मानसिकता खराब होती है, जो तह तक नहीं जा पाते या उस बात को पूरे तरीके से नहीं सोच पाते कि उसका बाद में अंजाम क्या होगा। और उनका जो सनकी टाइप के लोग हम इनको बोल सकते हैं, क्योंकि वो एक तरफ किसी पे दबाव बनाते हैं, एक तरफा ही प्यार इसको कहा जा सकता है, क्योंकि लड़के लड़कियों को पसंद नहीं करती थी और लड़का एक तरफा प्यार के लिए उस पर दबाव बना रहा था। कहीं ना कहीं जो सोच जो है वो बहुत छोटी हो चुकी है कुछ लोगों की, जिसकी वजह से आए दिन ऐसी घटनाएं होती हैं और ऐसी जो बच्चियाँ हैं, जो महिलाएं हैं, वो उनका शिकार हो रही हैं। जी।
बहुत बहुत धन्यवाद सुमित जी, आपने पूरी जानकारी haryana से हमें दी है. खरं तर ज्या हरियाणातल्या पानिपतमधून एक लढाई सुरू झाली, मोदी सरकारनं लढाई सुरू केली, कुठली? बेटी बचाव बेटी पढाव. पण आज त्याच हरियाणामध्ये या बेटीची काय अवस्था केली इथल्या पुरुषी मानसिकतेनं, हे देशाला हादरवणार आहे, आपल्या सगळ्यांना विचार करायला लावणार आहे. एक छोटासा ब्रेक घेतोय, कुठे जाऊ नका, पहा फक्त News18 Lokmat. Break नंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. राज्याची राजधानी मुंबई आज एका धक्कादायक घटनेनं हादरली. एका अभिनेत्रीवर चाकू हल्ला करण्यात आला. चाकू हल्ला केल्यानंतर आरोपी फरार झालाय. कोण होती ही अभिनेत्री आणि का तिच्यावर हल्ला करण्यात आला, पाहूया खास रिपोर्ट.
अभिनेत्रीवर चाकू हल्ला, एकतर्फी प्रेमातून जीवे मारण्याचा प्रयत्न, हल्ल्यानंतर नराधम फरार.
एकतर्फी प्रेमातून फोटो दिसत असलेल्या अभिनेत्रीवर चाकू हल्ला करण्यात आलाय. मालवी मल्होत्रा असा हल्ला करण्यात आलेल्या या अभिनेत्रीचं नाव आहे. हल्ल्यात मालवी गंभीर जखमी झाली आहे. तिच्यावर कोकिलाबेन अंबानी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहे. तिची प्रकृती गंभीर असल्याची माहिती मिळते आहे. मुंबईतील वर्सोव्यातल्या सात बंगला परिसरातून मालवी घरी जात असताना तिला आरोपी योगेशनं रोखलं. लग्न करण्याचा आग्रह योगेशनं मालवीकडे धरला, मात्र तिने लग्नाला साफ नकार दिल्यानं आरोपी योगेश महिपाल सिंगनं तिच्यावर चाकू हल्ला केलाय. मालवी आणि योगेश कुमारची 2019 साली फेसबुकवरून मैत्री झाली होती. ते दोघे अनेकदा एकमेकांना भेटले होते. मात्र योगेश कुमार मालवीला प्रेमसंबंध ठेवण्यासाठी बळजबरी करत होता. तिला लग्नाची मागणीही त्यानं घातली होती, मात्र त्याला मालवीनं नकार दिला. त्या रागातूनच आरोपीनं मालवीची हत्या करण्याचा प्रयत्न केलाय.
उसने गाड़ी से उतरा, गाड़ी को पार्क किया, आगे उतरा, ऐसे चक्कू निकाला और सीधे पीठ में, पेट में घोप दिया. और यहाँ घोपा तो वो ऐसे झुकी, और झुकने के बाद में फिर उसको मुंह में मारना चाह रहा था ताकि उसका चेहरा खराब हो जाए, लाइफ बिगड़ जाए. फिर उसने ऐसे अपना प्रोटेक्शन के लिए किया ऐसे हाथ, तो यहाँ से पूरा चक्कू घुस के यहाँ से निकल गया सर. मतलब आप देख नहीं सकते हो सर. मैं
पीछे 2 महीने से उसको फॉलो करता था, पीछे पड़ा था, मैसेज करता था फेसबुक सब जगह, उसने ब्लॉक करके रखा था. तो उसने फिर रात को कल वो अकेले वहाँ से आ रही थी पैदल, तो सब लोग वॉक कर रहे थे वो एरिया पे, तो आके डायरेक्ट उसने मैं मर जाऊंगा या तुझे भी मार दूंगा ऐसा करके डायरेक्ट चाकू से वारी कर दी.
आरोपी योगेश कुमार मुंबई सोडून फरार झाल्याची माहिती आहे. त्याला अटक करण्यासाठी मुंबई पोलिसांनी पथकं तयार केली आहेत. तातडीनं त्याला अटक करून मालवीला न्याय देण्याची गरज आहे. Ajit Mandhare, News18 Lokmat, Mumbai.
Ajit Mandhare आपले प्रतिनिधी आहेत, आपल्यासोबत आहेत. अजित, या प्रकरणात पोलिसांनी नेमकी काय कारवाई केलेली आहे आणि हे कधीपासून नेमकं सुरू होतं सगळं?
साधारणपणे 2 वर्ष झालं विलास हे सगळं प्रकरण सुरू होतं. मालवीची फेसबुकवर योगेशशी ओळख झाली होती आणि त्यापुढे जाऊन नंतर त्यांची मैत्री झाली होती. पण या मैत्रीतला एकतर्फी प्रेमामध्ये योगेशने परावर्तित केला आणि वारंवार तो मालवीला त्या ठिकाणी तिला लग्नासाठी वारंवार मागणी घालत होता, पण मालवीने त्याला नकार दिला होता. वेगवेगळे आमिष दाखवून त्याने मालवीला लग्नासाठी तयार करण्याचा प्रयत्न केला, पण मालवीने त्यावेळी त्याला नकार दिला होता. शेवटी काल रात्री साधारण 9च्या सुमारास वर्सोवा येथे मालवीचा तो पाठलाग करत आला. पुन्हा त्याने तेच प्रश्न विचारले आणि जेव्हा मालवीने पुन्हा नकार दिला तेव्हा मी स्वतःही मरेन आणि तुलाही मारेन असं सांगत त्याने आणलेला जो चाकू होता तो चाकू थेट मालवीच्या पोटामध्ये भोकसला आणि मालवी ज्यावेळी गुडघ्यांवरती खाली पडली त्यावेळी त्याने पाठीवरती, मानेवरती आणि दोन्ही हातांवरती त्याने वार केले. मालवीचा चेहरा खराब करण्याचा त्याचा पूर्णपणे प्रयत्न होता, कारण का ती एक अभिनेत्री आहे, काही कंपन्यांची ब्रँड अँबॅसिडर आहे, काही मोठ्या काही तमिळ पिक्चर जे आहेत त्यामध्ये तिने मोठमोठे रोल केलेले आहेत आणि नावाजलेली ही कलाकार आहे. तर तिचा चेहरा खराब झाला तर तिचं संपूर्ण करिअर खराब होईल या अनुषंगाने त्यांनी चेहऱ्यावरती मारण्याचा प्रयत्न केला, पण मालवीने स्वतःच्या दोन्ही हाताने पूर्ण लॉक केल्यामुळे तो तिच्या चेहऱ्यावरती वार करू शकला नाही. याच वेळेस आजूबाजूला जी लोकांची गर्दी होती त्याच्या लोकांनी आरडाओरडा करायला सुरुवात केला असता जो योगेश आहे तो त्याची गाडी घेऊन फरार झाला. पोलीस त्याचा शोध घेत आहे, पण पोलिसांच्या माहितीनुसार योगेश जो आहे तो परराज्यामध्ये पळून गेला असावा असा अंदाज त्यांना आहे. पोलिसांचं हेच म्हणणं आहे की एक हे संपूर्ण प्रकरण जे आहे ते मालवीने दिलेल्या जबाबावरून स्पष्ट झालेलं आहे, त्यामुळे लवकरात लवकर योगेशला अटक करतील असा पोलिसांनी विश्वास व्यक्त केला आहे.
मालवीची प्रकृती कशी आहे आता?
मालवीची प्रकृती चिंताजनक आहे. जे डॉक्टर आहेत त्यांचं म्हणणं आहे की तिच्या पोटांमध्ये त्या ठिकाणी वार झाल्यामुळे, त्याच पद्धतीनं पाठीवर वार झाल्यामुळे तिची प्रकृती जी आहे ती चिंताजनक आहे. मात्र डॉक्टर जे आहेत ते शर्थीचे प्रयत्न करत आहेत. याच दरम्यान पोलीस देखील मालवीला भेटण्याचा प्रयत्न करत होते आणि ज्या प्रयत्नांमध्ये पोलिसांच्या मालवीचा जबाब जो आहे तो नोंदवण्याचा प्रयत्न पोलिसांनी केला होता. या अनुषंगे ही संपूर्ण घटना समोर आलेली आहे.
हा जो आरोपी आहे त्याचं बॅकग्राऊंड नेमकं काय आहे?
असं सांगितलं जातं की आरोपी जो आहे तो एका धनाढ्याचा बिघडलेला मुलगा आहे आणि तो थोडा म्हणजे एकतर्फी प्रेम किंवा भावनिक असा हा संपूर्ण मुलगा आहे. त्याने सुरुवातीला मालवीला आपली ओळख जी आहे म्हणजे अप्रत्यक्षरित्या त्याची फेसबुक पोस्ट असतील किंवा तो जेव्हा बोलायचा तिच्याशी किंवा तिच्या समोर असताना तो जे फोनवर बोलायचा किंवा त्याने एकंदर त्याची ओळख जी आहे ती अशी करून दिली होती की तो एक फिल्म प्रोड्युसर आहे, एक सिरियल प्रोड्युसर आहे आणि एका मोठ्या श्रीमंताचा मुलगा आहे आणि जेणेकरून मालवी जी आहे ती त्याच्याकडे आकर्षित होईल आणि त्याला लग्नाकरता स्वतः मागणी करेल किंवा त्याच्या मागणीला होकार देईल असं संपूर्णपणे चित्र त्यांनी उभं केलं होतं.
हां हां
पण तो मालवीला ज्यावेळी भेटायला यायचा किंवा ज्यावेळेस तो आला प्रत्येक वेळी यायचा तेव्हा महागडे गिफ्ट, त्याच पद्धतीनं महागड्या गाड्या घेऊन तो यायचा. त्यामुळे योगेश जो आहे हा चांगल्या घरातील होता, पण एकतर्फी प्रेमातून त्याने पाऊल उचललेलं आहे. जसं आपण नुकतंच पाहिलं असेल की वेगवेगळ्या राज्यांमध्ये देखील अशा पद्धतीच्या घटना घडत आहेत. एकतर्फी प्रेमातून अनेक वेळा अशा घटना घडलेल्या आहेत. नुकतीच आता आजच एक घटना घडलेली आहे, एका मुलीला भर रस्त्यामध्ये त्या ठिकाणी बोकसून तिची हत्या करण्यात आलेली आहे. तोच प्रकार या ठिकाणी केला जात होता, पण सुदैवानं लोकांनी त्या ठिकाणी आरडाओरडा केल्यामुळे आणि मालवीने धाडस दाखवल्यामुळे एक अनुचित प्रकार टळलेला आहे. पण वारंवार अशा पद्धतीच्या घटना घडल्या असताना पोलीस जे सांगतात की जर अशा पद्धतीने तुम्हाला त्रास होत असेल किंवा समोरची व्यक्ती तुम्हाला धमकी देत असेल तर तुम्ही तात्काळ त्या क्षणी पोलीस स्टेशनला त्याची माहिती द्यावी, जेणेकरून असे जे माथेफिरू आरोपी जे असतात किंवा माथेफिरू जे मुलं असतात ते पोलीस आपला त्यांचा खाक्या दाखवून अशा मुलांना वटणून आणू शकतात. त्यामुळे अशा घटना होण्यापासून त्या टाळू शकतात. पण शेवटी कुठेतरी आपल्या इज्जतीमुळे किंवा कुठेतरी आपलं नाव खराब होईल या भीतीमुळे मुली ज्या आहेत किंवा मुलीचे घरचे जे आहेत ते अशा प्रकारच्या घटना पोलिसांना सांगत नाहीत. पोलिसांनी देखील विश्वास दिलेला आहे की अशा प्रकारच्या ज्या घटना आहेत त्यांची तुम्ही जर माहिती दिली किंवा खबर दिली तर ती संपूर्णपणे गुप्त माहिती ठेवली जाईल, संपूर्णपणे जे प्रकरण आहे ते गुप्तपणे हाताळलं जाईल, असं देखील संपूर्णपणे वारंवार पोलिसांनी सांगितलेलं आहे. पण शेवटी कुठेतरी हे जे कुटुंब आहेत, पीडित कुटुंब आहेत, त्यांचं आणि पीडित जे आहेत त्यांचं देखील कुठेतरी चुकतंय की अशा घटना घडण्याआधी जी व्यक्ती आपल्याला त्रास देते त्यांची माहिती जर पोलिसांना दिली तर नक्कीच पोलीस अशा घटना ज्या आहेत त्या होण्यापासून वाचू शकतील आणि मोठा अनर्थ जो आहे तो टळू शकतो.
हो हो
विलास.
धन्यवाद अजित, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा नकार पचवू शकणार नाहीत अशी ही लोक खरं तर विद्रूप अशा प्रकारची कृत्य करतायत, निर्घृण अशा प्रकारची कृत्य करतायत आणि मुलींच्या जीवावर उठतायत. त्यामुळे मुलींच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आला. एक छोटासा ब्रेक, कुठे जाऊ नका, पहा फक्त News18 Lokmat.